नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. दत्त जयंती विशेष श्री गुरुदत्ताचा सुंदर पाळणा गीत ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. त्रेतायुगी मार्गशीर्ष मासाला या भूलोकी श्री दत्त अवतरला. त्रेतायुगी मार्गशीर्ष मासाला या भूलोकी श्री दत्त अवतरला. अत्रिकुळाचा उद्धार झाला, परब्रह्म हा भूलोकी आला. जो बाळा जो जो रे जो, परब्रह्म हा भूलोकी आला. जो बाळा जो जो रे जो, परब्रह्म हा भूलोकी आला. जो बाळा जो जो रे जो. अनुसयेचे भाग्य आगळे, परब्रह्म हे उदरी आले. साऱ्या भूलोकी सोहळा चाले, पाहुनी दत्ताचे रूप आगळे. जो बाळा जो जो रे जो, पाहुनी दत्ताचे रूप आगळे. जो बाळा जो जो रे जो. शिरावर सोहे जटेचा भार, भगवे नेसुनी या पीतांबर. झोळी खांद्यात शोभते फार, पाळण्यात निजला दत्त अवतार. जो बाळा जो जो रे जो, पाळण्यात निजला दत्त अवतार. जो बाळा जो जो रे जो. बाळ दत्ताला ठेवून पाळण्यात अनुसया गाई अंगाई गीत. देवी देवता पुढे नाचत, बाळ दत्ताचे दृष्ट काढत. जो बाळा जो जो रे जो, बाळ दत्ताचे दृष्ट काढत. जो बाळा जो जो रे जो. बाळ दत्ताची पाहून मूर्ती, सकळ दुःख पळून जाती. ऋषी मुनी सारे गुणगाती, दत्त दत्त सारे नाम जपती. जो बाळा जो जो रे जो, दत्त दत्त सारे नाम जपती. जो बाळा जो जो रे जो. अत्रि अनुसया ऋषी जन्मुनी, चहुयुगी हे चिरायू असुनी. हर्ष झाला या त्रिभुवनी, दत्त निजला अत्रिभुवनी. जो बाळा जो जो रे जो, दत्त निजला अत्रिभुवनी. जो बाळा जो जो रे जो.
परब्रह्मा श्री अवधूता हे जगदाता विश्वविधाता अनुसयेच्या लाडक्या सुता नमन माझे श्री गुरुदत्ता जो बाळा जो जो रे जो. नमन माझे श्री गुरुदत्ता जो बाळा जो जो रे जो. नमन माझे श्री गुरुदत्ता जो बाळा जो जो रे जो. जय श्री गुरुदेव दत्तप्रभू. धन्यवाद.